जगदंब जगदंब. नमस्कार, माझे नाव दुर्गा दाजी कुंभार. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. प्रदीपचंद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती? आदर्श आमचे राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त्र मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निद्रा छातीने अख्खा हिंदुस्तान हलवून गेला, वाघ नखाने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्या देवाने ज्याला चुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती आई भवानी व राजमाता जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी आणि जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र आणि सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. पेटविली रणांगणे देह जिजूला मातीसाठी, मरणाच्याही दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरुणी बाग स्वराज्य रक्षणाची साथ आहे, म्हणून तर लाखो करोडो मावळे इथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजेश्वर छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेतस सहज रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या वेटात अडकली होती भवानी माता माझी, गुलाम रूपी साखरदंडांच्या वेटात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. होते त्यांच्या जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादाजींचा हात, डोक्यावर जी टोपी, हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषणी वार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. माझं नाव लुंबिनी रणांगणात, खेचून आणलं त्याने विजेत्यांना आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग. विशाल सागराला थैमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी पडली सिद्धीच्या जंजिरावरी. केली त्यानं नऊ वेळा स्वारी, तरी पण अपयश भरी. असेल का दुःख यापरी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो. पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मोगलांना, दिले त्याने आव्हानच ब्रिटिशांना. घेतला अंगावर पोर्तुगीजांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्याने दख्खनच्या भूमी हरवले त्याने दिल्लीचे तख्त. उडवली रणांगणात त्याने औरंगजेबाची. नाव त्याचं फक्त छत्रपती शिवाजी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.